संत गाडगेबाबा उद्यान म्हणून स्वीकारला जातो. आणि मित्रांनो, जसं आपण एंट्रन्सला येतो, हा बघा रॉक गार्डनचा एंट्रन्स आहे. मित्रांनो, असे तिकीट तुम्हाला दिले जातात. मित्रांनो, इकडं झोपाले आहेत, टोटल चार झोपाले आहेत तुम्हाला. नेक्स्ट संत गाडगे बाबा, हा बघा जिराबाई फ्रंटला. मित्रांनो, इकडे तुम्हाला अजून झोपाले आहेत, प्लस हे नाईटला लाइटिंग वगैरे असणार आहे आणि नटराज मूर्ती ठेवलेली आहे. बघा, मला तोडू नका, don't pluck मी. आणि मित्रांनो, फुलं पाहू शकता, मस्त अशी लागली आहे. आणि मित्रांनो, हे बघा लाल कलरचा फुल. मित्रांनो, डमी वॉक ठेवलेले आहेत. बघा, मस्त असा ब्रिज टाईप बनवला आहे. मित्रांनो, ही पण फुलं आहेत. तर नमस्कार मित्रांनो, सर्वप्रथम आपलं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज आपण केलेला प्लॅन होता तो फिसकाटलेला आहे, because सोमवार होती, सुट्टी होती असं समजलेलं, म्हणून आपण चाललेलो वंडर्स पार्कला. पण तो पार्क आज बंद आहे आणि सोमवारी नेहमीप्रमाणे तो बंद असतो हे आपल्याला माहिती नव्हतं, सुट्टीप्रमाणे आलेलो. सो त्याचाच एक ऑप्शन म्हणून निवडला आहे आपण रॉक गार्डन, जो नेरुल इथे प्र उपस्थित आहे. त्याची लोकेशन तुम्हाला मी देतो. मित्रांनो, पाहू शकता हा एंट्रन्स आहे, डायरेक्टली संत गाडगेबाबा उद्यान म्हणून स्वीकारला जातो. आणि तुम्ही वेल पण पाहू शकता, इथं उद्यानाची वेल तुम्हाला दिलेली आहे. आता स्ट्रेट फॉरवर्ड आपण आतमध्ये जाऊया. तर फायनल मित्रांनो, जसा एंट्रन्स करतो हा तुम्हाला एंट्रन्स दिसतो, इथं तिकीट पण आहे. मित्रांनो, जसं आपण एंट्रन्सला येतो, हा बघा रॉक गार्डनचा एंट्रन्स आहे आणि आपल्याला इकडं आहे तिकीट घर. चला तर बघूया तिकीट किती आहे, काय आहे. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता प्रवेश शुल्क आहे. पालक म्हणजे वयगट जर पाच ते अकरापर्यंत असेल तर दोन रुपये आहे आणि प्रौढांकरता बारा वर्षापासून पुढे ऑनवर्ड्स पाच रुपये आहे. आणि हा एंट्रन्स. मित्रांनो, असे तिकीट तुम्हाला दिले जातात. आम्ही दोन तिकीट काढलेत, त्याच्यावर डेट वगैरे मेन्शन आहे. मित्रांनो, पाहू शकता हा एंट्रन्स. चला तर सरळ जाऊया आतमध्ये, एंट्रन्समध्ये काय काय आहे गार्डनमध्ये पाहूया. मित्रांनो, जसं एंटर कराल तुम्ही डायरेक्टली तुम्हाला सरळ यायचं आहे आणि सरळ आल्यानंतर हे बघा ऑलरेडी काही जण आलेले आहेत. सो बघूया, मस्त असा स्टॅच्यू आहे, रंगरंगोटी करायला लागणार आहे. स्टॅच्यूची रंगरंगोटी नाही केलेली, पाहू शकता तुम्ही मस्त असं. मित्रांनो, डायरेक्टली आलोय आपण, स्ट्रेट थ्रू आलोय. इकडं पूर्ण गार्डन एरिया आहे, लॉन एरिया आहे आणि इकडं मस्त बसण्यासाठी लॉन आहे, पाहू शकता तुम्ही. हे बघा, मुलं मस्त अशी एन्जॉयमेंट करतात सुट्टीची. मित्रांनो, हा फास्ट फूड आहे, सध्या बंद अवस्थेत आहे, पण त्या फास्ट फूडच्या बॅक साईडला तुम्हाला जर पाणी हवं असेल तर इथं तुम्हाला पाण्याची सोय आहे, इथून जाऊन नलातून पाणी पिऊ शकता. मित्रांनो, गार्डनमध्ये एंट्री तर झालेली आहे, भारी गार्डन आहे, छोट्या मुलांसाठी एक नंबर सजेशन आहे. वंडर्स पार्क बंद आहे म्हणून इथं क्राऊड अजून पाहायला मिळणार आहे. आणि झाडं पाहू शकता, मस्त अशी फुलं आहेत. हे बघा मित्रांनो इकडं झोपाले आहेत, टोटल चार झोपाले आहेत, तुम्हाला पाहू शकता तुम्ही. आणि नंतर आहे घसरगुंडी. स्ट्रेट आलेलो आहोत. गार्डन एरिया तर एक नंबर आहे, पाहू शकता तुम्ही. आणि इथूनच आपल्याला सूर्यास्त पाहायला मिळतोय, हा बघा. आणि इकडं पाहू शकता घसरगुंडी आहे, मोठीच घसरगुंडी आहे आणि छोटी मुलं खूप आस्वाद घेतात घसरगुंडीचा. आणि इकडं पुन्हा पाळणे स्टार्ट होतात. तिकडं टॉय ट्रेन आहे, ती पण बघायला जाऊया आपण. तर हा झोपाला भारी आहे, एक नंबर. हा बघा, हा बघा नक्ष स्वतःहून घसरगुंडीवर चढतोय. नक्ष ये ये पटकन पटकन ये पटकन ये.
चल लवकर चल.
आता कशा येशील? <laughs>
त्याला पकडा. हा
सोड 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 सोड, ये ये ये. अरे एक नंबर. मित्रांनो याने रेकॉर्ड ब्रेक केलाय, हा बघा. हे भाई चढायचाच नाही तू. हा काय फायनली मित्रांनो वर चढलाय, हा बघा. नक्ष चलिए, हा चलिए.
आई सरकत आहे.
सर डबल डबल उठ उठ उठ, चल डबल.
चढला चढला,
नक्ष.
चढा वरती चढा.
मित्रांनो गार्डन एरिया मस्त आहे आणि इकडं तुम्हाला पाहू शकता तुम्ही, गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला, माणस मने धुतली पाहिजेत, माणसाने मने धुतली पाहिजेत. मस्त असं सुविचार आहे, पाहू शकता एक नंबर आहे. संत गाडगे बाबा एक नंबर. माणुसकी कशी जपायची ती दाखवलेली आहे. एका याच्यात संदेश देताना दाखवले आहेत गाडगे महाराज आणि दुसऱ्या याच्यात स्वतः झाडूने पूर्ण साफसफाई करताना दाखवले. याने तर कर केलाय, पाहू शकता तुम्ही. झोपाला सोडला नाही. तुझं पाय तरी पोचतान का? हे पाय तरी पोचतान का तुझा?
तिकडे बघा दिदीच आहे एकदम. मित्रांनो टॉय ट्रेन आहे, चालू नाही सध्या. हे बघा तिकडे ठेवलेले आहे आणि सूर्यास्त मस्त पाहायला मिळतोय. चला बघूया टॉय ट्रेन काय आहे. इकडं पण अजून एरिया आहे आपल्या ऑक्युपाईड केलेला, तो पाहायचा आहे. आणि बहुतेक आउटसाईड आहे तिकडं. हे बघा टॉय ट्रेन पाहू शकता तुम्ही मित्रांनो, पाहू शकता टॉय ट्रेन आहे, हे एक नंबर, धक्का द्यायला लागेल. हा बघा जिराफ आहे फ्रंटला पाहू शकता आणि नक्ष बसलाय. अरे इकडं तुम्हाला अजून झोपाले आहेत, प्लस हे बघा घसरगुंडी पण आहे, प्लस इकडं मिकी माऊसचा झोपाला आहे. झोपाला म्हणजे मल्टिपल आहे, पाच सहा झोपाले आहेत. हा एक आहे आणि तिकडं पूर्ण लॉन एरिया आहे. चला तर तिकडं पण जाऊया. हे बघ मंडळी मस्त असं प्रत्येक राश लिहिलेली आहे, एक सर्कल बनवलेला आहे आणि सर्कलच्या मध्ये कारंजा वगैरे लावल्यात, म्हणजे रंगरंगोटी आहे. आणि प्लस प्रत्येक राशीचं महत्त्व काय ते लिहिलेलं आहे. प्रत्येक टेम्पलेटवर एक राशी लिहिलेली आहे, त्या राशीचं महत्त्व काय ते सांगितलेलं आहे. मस्त असा उपक्रम राबवलेला आहे, जेणेकरून ज्या गोष्टी माहिती नाही त्या पण माहिती पडतील. हे बघा ही मेष रास आहे, इकडे मेष राशीचं भरपूर लिहिलं आहे. हे मीन रास आहे. तशीच इकडे तुम्हाला कुंभ रास पाहायला मिळते. इकडे तुम्हाला मकर कॅप्रिकॉन, सेम तुम्हाला धनुरास पाहायला मिळतो इकडे. आणि नंतर इकडं सर्कल जसा कंप्लीट होतोय तुम्हाला इकडं एक्सरसाइजचे साहित्य दिलेले आहेत, ज्याच्यात तुम्ही सायकलिंग वगैरे करू शकता. प्लस सकाळची पूर्ण एक्सरसाइज इथं तुम्ही करू शकता, इवन संध्याकाळी पण. सध्या क्राऊड जास्त आहे because wonders park बंद आहे, नाही तर क्राऊड्स एवढा नसतोय. आणि इथून लॉनमधून जसं तुम्ही खाली उतराल तर खाली तुम्हाला एक मूर्ती पाहायला मिळते. मस्त असं हे केलेलं आहे, दाखवतो मी तुम्हाला. हा बघा मित्रांनो, तुम्हाला व्ह्यू पॉईंट बनवलेला आहे मस्तपैकी. नाईटला लाईटिंग वगैरे असणार आहे आणि नटराज मूर्ती ठेवलेली आहे. बघा मस्त केलं आहे. सध्या सध्या बहुतेक रिनोव्हेटिव्ह रिनोव्हेशन करावं लागेल. आणि हा बघा नक्ष. मित्रांनो प्लेईंग एरियामधून लॉनमध्ये आलो इकडे या साईडला. तर या साईडला मस्त असे सांबार डिअर ठेवलेले आहेत. हे बघा छोटा एक आहे इकडं आणि एक अजून मोठा इकडं पाहायला मिळतोय. आणि लॉन एरिया पूर्ण भरलेला आहे हा बघा. आणि पावसाळ्यात एक नंबर असेल हा स्पॉट, कारण because हे बघा इथं सांकव पण आहे, छोटासा सांकव आहे.
हा बघा, हा सांकव पण आहे छोटासा. जेवढा पण पाणी असेल तो फ्लो डायरेक्टली वरून येईल इकडं आणि सो खालून पाणी जाईल सांकवाच्या. मस्त असा छोटासा सांकव आहे, पाहू शकता तुम्ही. पावणे सात व्हायला आलेत, ऑलमोस्ट लाईट लावलेले आहेत, पाहू शकता तुम्ही मस्त असा नजारा. आणि जो स्टॅच्यू तुम्हाला दाखवला गाडगे महाराजांचा, तो स्टॅच्यू हा बघा कसा दिसतोय बघा नाईटमध्ये. मित्रांनो आपण इकडून पण आलो, इकडून आपण तो डायरेक्ट नटराज मूर्ती भेटली, तिथूनच आपल्याला यायला एंट्री आहे. आणि हा बघा जिथून एंट्री आपण केली तिथं चालू आहे. आणि या साईडला बघूया काय आहे. आपण लेफ्ट साईडला आलो आहे आणि इकडं मस्त असं लिहिले बघा, मला तोडू नका, मला तोडू नका, don't pluck मी. आणि मस्त अशी मस्त असा संदेश दिला आहे, because इकडं बहुतेक फुलं आलेली आहेत, तुम्ही पाहू शकता. हा बघा, हा एक फुल आहे, प्लस इकडं पण फुलं आहेत, ती बघूया, इकडं पण दिसतात ही बघा. मित्रांनो फुलं पाहू शकता मस्त अशी लागली. आणि इकडं डबल दगडी आहे का काय आहे बघा, हा बघा मस्त फुल चमकलाय, पाहू शकता तुम्ही. इकडं कली पण आलेले आहेत, हे बघा काही ठिकाणी कल्या दिसतात. मित्रांनो हे बघा लाल कलरचा फुल, मस्त अशी फुलं आहेत. म्हणजे या साईडला सर्व फुलं ठेवलेली आहेत. मित्रांनो आलो आहोत वॉटर पॉन्ड बघायला. हा बघा तुम्ही पाहू शकता वॉटर पॉन्ड आणि तली लिहिलेला आहे. मित्रांनो डमी वॉक ठेवलेले आहेत, तेव्हा तिकडे एक पाणी पिताना दाखवलेला आहे. बघा मस्त असा ब्रिज टाईप बनवला आहे आणि इकडं पाण्याचा पण स्रोत आहे, माहिती नाही, मस्त आहे. पावसाळ्यात इथं पाणी असणार आहे, सो पावसाळ्यात वॉटर पॉईंट मस्त आहे, हा बघा पाहू शकता. आणि इकडं बैठक कक्ष आहे बसायला. मित्रांनो ही पण फुलं आहेत. हा फुल काही वेगळाच आहे, डिफरंट आहे, पाहू शकता तुम्ही. फुल आलाय, त्याच्यावरती अजून व्हाईट फ्लॉवर आलेत. मित्रांनो इकडे तुम्ही पाहू शकता कनेर आहे, व्हाईट कनेर, हा बघा. तर फायनली मित्रांनो आपला पूर्ण रॉक गार्डन एक्सप्लोअर करून झालेला आहे. मस्त असा गार्डन आहे, म्हणजे पावसाळ्यात अजून भारी होईल, कारण बरेचसे पॉईंट इथं रिनो रिनोव्हेशन करायच्या टाईमचे झालेले आहेत, because काही पेंटिंग वगैरे निघाली. पण मस्त असं गार्डन आहे आणि पावसाळ्यात एक वॉटर पॉईंट त्यांनी बनवला आहे, तो तर एक नंबर होणार आहे. आणि त्या साईडला मुलांसाठी खेळण्यासाठी भारी आहे. आणि पाच रुपयात काय पाहिजे, फक्त पाच रुपयात पूर्ण पाळणे वगैरे आहेत, ट्रेन पण आहे, ट्रेन ॲक्च्युली चालू नाही, पण टिल टाईम बाकी सर्व जे आहे किड्स प्लेईंगसाठी प्लेग्राऊंड वगैरे एक नंबर आहे आणि खूप एरिया ऑक्युपाईड केला आहे. जर तुम्हाला व्हिजिट करायचं असेल तर मी लोकेशन तुम्हाला देतो, त्या लोकेशनला नक्की व्हिजिट करा. तुम्हाला आवडत असेल तर नक्की या. आणि ही व्हिडिओ मी इथंच एंड करतो. जर आवडले असेल ही व्हिडिओ तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. Till then take care, bye bye. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. मित्रांनो, छोटी मुलं मस्त अशी खेळताना दाखवली, बघा पाहू शकता तुम्ही. जाता जाता मस्त असा संदेश आहे, आपण भेट दिल्याबद्दल धन्यवाद. नवी मुंबई महानगरपालिका.
वीस रुपये सुट्टे का यांना? वीस रुपये दिला.